भटक्या कुत्र्यांचा उपद्रव कमी केल्याचा दावा मुंबई महापालिका करत असली तरीसुद्धा हा दावा किती फोल आहे हे आता स्पष्ट झालंय. गोवंडी मानखुर्द परिसरातील नागरिक आधीच डम्पिंग ग्राउंडच्या वासामुळे हैराण आहेत आणि त्यात भटक्या कुत्र्यांच्या उच्छादानं भर घातली आहे. भटक्या कुत्र्यांच्या दहशतीमुळे लहान मुलं सुद्धा घराबाहेर पडेनाशी झाली. भटक्या कुत्र्यांनी कसा धुमाकूळ घातलाय बघूया.
आमच्या इकडचे कुत्रे ना खूप डेंजर आहे.
काल ना माझ्या दोन मैत्रिणींना कुत्रे चावले, तर त्याच्यामुळे ना आमची मम्मी आम्हाला खालती पण नाही पाठवत.
जाते वक्त काट लेते किसी को भी.
मुंबई शहराचं डम्पिंग ग्राउंड अशी ओळख असलेल्या गोवंडी मानखुर्द परिसरात लहान मुलं अशी दहशतीत आहेत. गोवंडी मानखुर्द परिसरात डम्पिंग ग्राउंडच्या वासामुळे आधीच नागरिक त्रासलेत, त्यात भर पडलीय ती भटक्या कुत्र्यांची. रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेलं अन्न आणि कचऱ्यातील खाद्यपदार्थ खाणाऱ्या कुत्र्यांच्या संख्येत दिवसेंदिवस भर पडतीये. कुत्र्यांच्या आपापसातील भांडणात आता ते नागरिकांच्या अंगावरही धावून जात आहेत. लहान मुलांना आणि मोठ्या माणसांना कुत्र्यांनी चावे घेतल्याचे प्रकार वाढीस लागलेत. त्यातच या परिसरात अनेक ठिकाणी रस्त्यावर पथदिवे नाहीत, त्यामुळे रात्री उशिरा येणाऱ्यांना कुत्र्यांच्या दहशतीतच प्रवास करावा लागतोय. लहान मुलं तर कुत्र्यांच्या भुंकण्याच्या आवाजानं सुद्धा घाबरतायत. घरातून बाहेर पडण्याची त्यांची हिंमतच होत नाहीये.
आमच्या इकडचे कुत्रे ना खूप डेंजर आहे. आम्ही शाळेत जाताना आमच्या पाठीमागे भोंकतात आणि आमच्या पाठीला येतात.
तो आमच्या एरियामध्ये कोण लक्ष पण नाही देत. आणि इकडं काल ना माझ्या दोन मैत्रिणींना कुत्रे चावले, तर त्याच्यामुळे ना आमची मम्मी आम्हाला खालती पण नाही पाठवत खेळायला. आणि इथं खूप सारे कुत्रे काल आम्हाला आमच्या पाठी कुत्रे लागलेले.
मी जेव्हा पण खालती खेळायला येते ग्राउंडमध्ये, माझी मम्मी मला पाठवत नाही. इथं खूप कुत्रे असतात, एकदम डेंजरस कुत्रे असतात आणि लहान कुत्र्यांनी जर हातात थैली बघितली तर लगेच धावत धावत पाठी येतात.
स्कूल स्कूल जाते थे, यहाँ से निकलते थे कुत्ते लोग भौंकते रहते, वही सब प्रॉब्लम. जाते वक्त काट लेते किसी को भी.
मुंबई महापालिकेच्या संबंधित वॉर्ड अधिकाऱ्यांकडे या परिसरात येत असलेल्या कचऱ्याच्या उग्रवासाची आणि भटक्या कुत्र्यांची वारंवार तक्रारही करण्यात आली आहे. या भागातल्या कुत्र्यांचं निर्बीजीकरणही करण्यात येत नसल्यामुळे दिवसेंदिवस कुत्र्यांच्या संख्येत भर पडताना दिसत असल्याचं स्थानिक सांगतात. याबाबत महापालिका कोणतीही उपाययोजना करत नसल्याचा आरोप स्थानिक करतायत.
हा डिमांड आहे लोकांचा की महापालिका झोन इकडे जोन वॅक्सिन आहे रॅबिसची आणि अवेअरनेसचे जोन ड्राईव्ह आहे त्या लोकमध्ये ते खूप करून से असे विनंती लोकांची आहे.
डम्पिंगमध्ये 4 कुत्रा इथं ऑफिसवर आहे. कुणी पण जाते ना पाणी घ्यायला, बाथरूमला, आतमध्ये लाक्षीट घ्यायला, तर त्याला सोडत नाही, पाठीमागून येऊन चावते. त्याचा काय उपयोग करा.
दुसरीकडे मुंबई महापालिका भटक्या कुत्र्यांवर उपाययोजना करत असल्याचं सांगते. मुंबईत जवळपास 1.5 लाख श्वानांची नसबंदी. महापालिका आणि विविध संस्थांकडून सातत्यानं मोहीम. शहरातील 70% भटक्या श्वानांची नसबंदी करण्यात यश. भटक्या श्वानांची संख्या कमी करण्यात प्रशासनाला यश. भटक्या श्वानांच्या प्रजननावर नियंत्रण ठेवण्यासाठी मोहीम. गेल्या 9 वर्षात 1,48,000 श्वानांची नसबंदी, 2,16,000 श्वानांचं केलं लसीकरण. मुंबई महापालिका करत असलेल्या या उपाययोजना नेमक्या कोणत्या भागात होत आहेत असा प्रश्न पडतोय.
महानगरपालिका म्हणते की आम्ही 70% कुत्र्यांची आम्ही नसबंदी केलेली आहे, परंतु तरी देखील रस्त्यावर आपल्याला भटके कुत्रे सापडतात आणि लोकांना ते चावाज देखील घेत आहेत. अशा अनेक कंप्लेंट्स आमच्यापर्यंत येत आलेल्या आहेत. डम्पिंगच्या आवारामध्ये देखील भटक्या कुत्र्यांची फार गंभीर समस्या निर्माण झालेली आहे.
भटक्या कुत्र्यांची समस्या ही दिवसेंदिवस तीव्र होताना दिसते. एकट्या गोवंडी मानखुर्द परिसरातच नव्हे तर मुंबईच्या अनेक भागात भटक्या कुत्र्यांची दहशत पाहायला मिळते. रात्री अपरात्री घरी परतणाऱ्या व्यक्तींना या समस्येचा सर्वाधिक त्रास सहन करावा लागतोय. भटक्या श्वानांच्या मुद्द्यावर आकडेवारीच्या पलीकडे जात ठोस उपाययोजना करण्याच्या मागणीचा जोर वाढताना दिसतोय. शिल्पा नरवडे, Pudhari news, Mumbai.